परिचारकांवरती जे काही आक्षेपार्ह विधान विरोधकांनी केलेलं आहे, त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळे त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, विविध संस्था असतील, या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधींना संधी दिलेली आहे. अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे, पंढरपूरचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विविध समित्या, पंचायत समिती सभापती या सर्व संस्थांवरती अठरा पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे. त्यामुळं की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांनी टीका केल्या, पण त्यांनी कधी उत्तर दिलं नाही, कारण का ती कामातून उत्तर देतात. आता खरं तर परिचारक दहा वर्ष झालं, दोन हजार नऊ पासून त्यांच्याकडे आमदारकी सुद्धा नाही पंढरपूर विधानसभेची आपण जर बघितलं तर. त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करतात ते काय आम्हाला कळा कळायला कळायला मार्ग नाही. कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील, परंतु दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस पर्यंत स्वतःकडे विधानसभा नसताना सुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचारकांनी केलेलं नाही, कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही. अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून या इथल्या शोषित, पीडित, गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे. त्यामुळे उगाच अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं, परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काही विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडे जाऊन कसे परिचारक आहेत याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं.
एखाद्या हा आमदार होऊ नये यासाठी परिचारक यांनी आटपटीका केला, त्यांना विरोध केला, एवढीच काही तर पैशाची रसद सुद्धा पुरवली, असा देखील आरोप त्यांनी केला.
परिचारक साहेबाचा मोहोळ मतदारसंघाचा काही संबंध नाही. तुम्ही जर बघितलं आहे का ना, सतरा गावामधून सुद्धा पक्षा परिचारक हे भाजपचे हे आहेत, हेड क्लस्टर प्रमुख आहेत.
नाही, सतरा गावात.
त्यामुळं त्यांना जे जे विभाग तिथे दिलेत त्यांना त्या ठिकाणी प्रचाराला जावं लागते. त्यांनी सभा केलेली आहेत फक्त जाऊन. तुम्ही जे पैशाचा आरोप करताय, पैसे रसद फिरवली, ह्या मुद्द्याला काय अर्थ नाही, लक्षात घ्या. क्लस्टर प्रमुख म्हणून त्या उमेदवाराला प्रचाराला जाणं गैर काय आहे? त्यांनी त्याच्या पक्षाचे प्रामाणिक राहिले, ज्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं, प्रामाणिक राहिलं, त्यामुळं त्यांचं काम आहे ते करत राहिले. त्यामुळं त्यांना पक्षाचं काम करावं लागणार आहे. उद्या तुम्ही कोणीच प्रचाराला यायचं नाही म्हणजे काय हुकुमशाही आहे काय? माझ्या विरोधात कोणी प्रचारच करायचा नाही असं नसतंय ना. ज्या त्या पक्षाचे पदाधिकारी काम करत असतो त्यामुळे त्यांना तिथं जावं लागलं करायला. प्रत्येक काय मोहोळमध्येच गेलेत का सूडबुद्धीने काम करायला? ते माढ्यात गेले, सांगलीला गेलते, कोल्हापूरला गेलते, सोलापूरला गेलते, पंढरपूरला आले, सांगोल्याला गेले.
त्यांच्याकडे ज्या मग प्रत्येक आमदाराला शिवाय द्यावा मग परिचारकाला, मग तिकडे शहाजी बापून द्यावी, इकडे त्या बबनदादांनी द्यावी, असं का नाही? तुम्ही म्हणताय ते साफ चुकीचं आहे. दलित अत्याचारातलं बाबा दलित उमेदवार आहे म्हणून प्रचार, असं काय सुद्धा नाही. उलट दलित समाजाच्या कार्यकर्त्याला परिचारकांनी आतापर्यंत खूप मान सन्मान दिलेला आहे. आमच्यातल्या दयानंद वायदंडे सारख्या नगरसेवकाला उपनगराध्यक्ष त्यांनी केलं.
शेवटचा प्रश्न, त्या पद्धतीने तुम्ही आता परिचारकांच्या संस्था बोलल्या किंवा अनेक गोष्टी सांगितलं, त्यांच्या विकास कामाचे सांगितलं, हे बोलत असताना अमित पाटील हे देखील विकास कामावरनं बोलत आहेत आणि ते एवढंच का म्हणते पंढरपूरची परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आकाश शोधा. काय सांगू शकाल एक परिचारक समर्थक?
आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतल्या लोकांना माहित आहे. पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे. पंढरपुरात कधी अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत. ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत, त्याचं कधी परिचारकाने समर्थन सुद्धा केलेलं नाही. आपलं गाव शांत आहे, उगाच कशाला परळी परळी उगाच हवेतल्या गप्पा मारू नये. कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्या आपल्या त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही विकासा मुद्द्यावर ज्याने विचारा त्यांना विचारा,
आका कोण? पंढरपूर शहराचा आका कोण?
ते अभिजित पाटलांना तुम्ही विचारा जाऊन, त्यांना माहित असेल.
कारण की वारंवार बोललं जातं की परिचारक स्वतः कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जातं.
तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून, किंवा समजा तुम्ही म्हणता ना आता परिचारकाने गुन्हा दाखला, एकही पीडित असा दाखवा. तुम्ही आता पत्रकार आहे सगळी, की बाबा माझ्यावर परिचारक गुन्हा दाखल करायला लावला, एक माणूस आणा तुमच्या मीडिया पुढे मुलाखत द्यायला लावा. उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसते ती करूपी नाही. आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय, पंढरपूरकरांना माहित आहे. ठीक आहे, आता दोन तीन महिन्यात नगर नगरपालिका निवडणूक आहे, बघूनच द्या त्यावेळेस घोड्या मैदान जवळ आहे.
नगरपालिका आल्यामुळे परिचारकावर टीका होती असं वाटते.
अहो मी तीच म्हणलं ना, नगरपालिका आलेली आहे जवळ, त्यामुळे सगळं राजकारण चाललंय.
डोळा आहे का नगरपालिका?
हा,
डोळा आहे का लोकांना?
नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा, ह्याच्या आधी काय ह्याने केलं नाही सभा बिबा या सगळ्या गोष्टी एवढं सगळं चाललं होतं, आताच का? तर नगरपालिका तोंडावर सगळं चाललेलं आहे, सगळ्या पंढरपूरकरांना माहित आहे. आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा, दलित शोषित पीडित लोकांचा परिचारकांना विश्वास आहे. सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करत, सगळे आनंदात आहे. ती रोज कुणी काय असल्या गप्पा मारल्या लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत. तुम्ही
आमदार आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्याविषयी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी अपमानास्पद व जातीयवाद म्हणजे जातीय तेढ निर्माण व्हावं असं वक्तव्य केलं. त्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्याविषयी ह्या आमदारांचं निलंबन व्हावं व यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं निवेदन पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब यांना दिलेलं आहे. आणि त्याच बरोबर आम्ही हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री किंवा एस पी असतील, आय जी असतील, डी I G असतील यांना सर्वांना पाठवणार आहे. आणि ह्या अशा आमदारांचं निलंबित निलंबन न झालं, यांच्यावर कारवाई न झाली तरी आम्ही परिचारक पार्टी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
मागणी केलेली आहे की गुन्हा दाखल करा.
आम्ही आत्ता इथं गुन्हा दाखल त्यांच्यावरती व्हावा यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि पक्ष त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे असतील, आमच्या पक्षश्रेष्ठींकडे असेल, आम्ही त्यांचं निलंबनासाठी मागणी करणार आहोत.
जर कारवाई नाही झाली तर काय राहणार आहे?
जर अशा आमदारांवर कारवाई न झाली तर आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
बहुजन समाजाचे आमदार असल्यामुळं कुठेतरी टार्गेट केलं जाते असं देखील खरेंकडनं बोलण्यात आलं.
त्यांचे व्हिडिओ क्लिप आपण बघत आहात, स- सगळीकडे व्हायरल झालेले आहे. त्यांनी जातीवाचक म्हणजे जाती जाती तेढ निर्माण व्हावा, ब्राह्मण म्हणजे अनाजी पंत ब- शे- त्यांची शेंडी उपसून काढू असं विधा विधान केलेलं आहे आणि जे काय असेल ते पोलीस कायदेशीर कारवाई करतील त्यांच्यावरती.